नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. mulgizaliho या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे शौनक हा आलेला आहे, कारण गोजिरी ही तापाने फणफणलेली आहे आणि ती बेशुद्धही झालेली आहे. शौनक तिला गोजिरी बाळा उठ म्हणून उठवत आहे, तरीही गोजिरी उठत नसते. त्यावर शौनक म्हणतो, गोजिरी तू उठणार नाहीयेस का? तू ऐकणार नाहीस का माझं? बाळा मी काय सांगतोय तुला, बाळा उठ रे, बाबा आलाय ना तुझा. गोजिरी काही उठत नसते. तेव्हा शौनक म्हणतो, ठीक आहे मी आता जातो निघून, म्हणून शौनक तिथून उठून निघून चाललेला असतो. आणि त्या क्षणी गोजिरी शुद्धीवर येते आणि शौनकचा हात पकडते. शौनकला म्हणते, नाही जायचं कुठे तुम्ही. आता सगळ्यांना खूप आनंद होतो, कारण गोजिरी शुद्धीवर आलेली असते आणि शौनकमुळेच हे झालेलं आहे असं सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. शौनकने मॅजिक केलेलं असतं आणि त्या मॅजिकमुळेच गोजिरी शुद्धीवर आलेली असते. गोजिरी म्हणते, खरंच आला तुम्ही? त्यावर शौनक गोजिरीला म्हणतो, हो खरंच आलोय मी. गोजिरी म्हणते, मला सोडून कुठेही जायचं नाही आता, मी आहे ना. शौनक म्हणतो हो. आणि आर्याला मात्र इथे जास्त आनंद झालेला असतो आणि गोजिरी शुद्धीवर आलेली असते, त्याचं सर्व क्रेडिट ते आर्याला जात असतं आणि त्यापेक्षाही आरवला, कारण आरवने हट्ट केलेला असतो, आई तू त्यांना फोन कर नाहीतर मी फोन करतो. आता विलास पाटील यांना धक्का बसलेला असतो, पण आता इथे गोजिरी शुद्धीवर आलेली आहे त्यामुळे सगळ्यांना आनंद झालेला असतो. यावर शौनक म्हणतो, गोजिरी तू काही खाल्लं नाहीयेस का? आर्या म्हणते, गोजिरी तू गोळ्याही घेतल्या नाहीस, काही खाल्लंही नाहीस. त्यावर शौनक म्हणतो, मग मी निघून जातो. गोजिरी म्हणते, मी माझा दुसराही हात मोडून घेणार आहे आता. त्यावर शौनक म्हणतो, असं बाळा बोलायचं नाही, मी काय सांगतोय लक्षात येतंय का तुझ्या? चल बरं आता आपण खाऊन घेऊया. आणि त्याच वेळेला तो गोजिरीला भरवू लागतो. त्याच वेळेला तिथे भूषण आणि आबाताई असतात, कारण गोजिरीमध्ये हा झालेला बदल असतो तो खूप भयानक असतो, कारण शौनकमुळे गोजिरी ही शुद्धीवर आलेली असते आणि शौनक आता गोजिरीला समजावत असतो, कराटी शिकवणार आहेस की नाही?
तू मला आता
तू आता सुपर गर्ल होणार आहेस की नाही? तुला सुपर स्ट्रॉंग बनायचं आहे, मग कसं चालेल तू खाल्लं नाहीस तर? होशील का तू सुपर स्ट्रॉंग? शौनक तिची समजूत घालत असतो आणि तिला एक एक घास भरून तिला जेवायला घालत असतो आणि तो सगळ्यांचं नाव घेत एक एक घास तिला भरवत असतो आणि तो गोजिरीला समजावत असतो, तू कोणाला त्रास द्यायचा नाही, आजीलाही त्रास द्यायचा नाही, आईलाही त्रास द्यायचा नाही, असं म्हणून तो तिला समजवत असतो. गोजिरी ही शहाणा बाळासारखी जेवत असते आणि सर्व काही शौनकचं ऐकत असते.
हे पाहून सगळ्यांना मात्र धक्का बसतो आणि सगळेजण पाहतच असतात. सगळेजण म्हणतात, काय जादू झालेली आहे. विलास पाटीललाही काहीच कळत नसतं. विलास पाटील म्हणत असतात, नक्की शौनकने असं काय केलं आहे की गोजिरी लगेच शुद्धीवर आलेली आहे. आणि लगेच सगळेजण गोजिरीची सुद्धा समजूत घालतात. शौनक म्हणतो, चल गोळ्या घे बरं आता आणि मी जातो. त्यावर गोजिरी म्हणते, तुम्ही कुठेच जायचं नाही आता. गोजिरी पुन्हा रडायला लागते आणि म्हणते, मला सोडून तुम्ही कुठेही जायचं नाहीये, मला घाम यायला लागलाय आता. त्यावेळेला शौनक गोजिरीला म्हणतो, तुझा ताप उतरत चाललेला आहे आता, त्यामुळे तुला घाम येत आहे आता. आर्याला इथे खूपच बरं वाटत असतं. म्हणजे शौनकच्या येण्यामुळे फक्त गोजिरीचा ताप उतरलेला असतो, म्हणजे गोजिरीलाही शौनकची खूप गरज असते. त्यावर शौनक उठतो आणि निघायला लागतो. त्यावेळेला गोजिरी म्हणते, तुम्ही कुठेही जायचं नाही आणि तुम्ही जाणार असाल तर मला आणि आईला तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे. शौनक म्हणतो, अरे बाळा तसं नाहीये, मी तुला नंतर घ्यायला येतो की नाही. गोजिरी म्हणते, अजिबात नाही, तुम्ही गेला तर मी माझा दुसरा हात सुद्धा मोडून घेणार. मला आणि आईला तुमच्या सोबतच घेऊन जायचं आहे, मी इथे राहणार नाही. कसं आहे बघितलं का, आर्या मामी जी आहे ती मामाकडे राहते, अरव दादा पण त्याच्या बाबांकडे राहतो, सगळेजण तसेच करतात. मग मीच का नाही राहायचं माझ्या बाबांकडे? मी आणि माझी आई दोघीही तुमच्यासोबत येणार आहोत. त्यावरती आबाताई तिथे येते आणि म्हणते, अगं तुझ्या लक्षात येतंय का, आता भूषण काका तुझा बाबा होणार आहे की नाही? भूषण काकाचं आणि तुझ्या आईचं लग्न होणार आहे की नाही? मग बाबा कोण असणार आहे तुझा? त्यावरती गोजिरी लगेच म्हणते, नाही, माझे बाबा बाबाच आहे, दुसरं कोणीही माझ्या बरोबर नाही आणि मी माझ्या बाबांबरोबरच जाणार आहे. भूषण काका माझा काका आहे, तो बाबा कधीच असू शकत नाही. हे गोजिरी बोलल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. हे सर्व ऐकून शौनकच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तो गोजिरीला जवळ घेतो. तिला म्हणतो, बाळा मी आहे ना तुझ्या बरोबर. सगळ्यांना धक्का बसलेला आहे, पण या गोष्टीचा राग भूषण आणि आबाताईला आलेला आहे आणि त्याच वेळेला ते निघून जातात. त्यावेळेला गोजिरी इथे रडून रडून सांगत असते, काहीही झालं तरी मी माझ्या बाबांबरोबरच जाणार आहे. आणि आता इथे साजिरीला प्रश्न पडलेला असतो की हिची समजूत घालायची कशी. शौनक म्हणतो, बाळा मी काय सांगतोय, आता आपल्याला बरं व्हायचं आहे की नाही, सुपर स्ट्रॉंग व्हायचं आहे की नाही, मग ऐकायचं की नाही, वेड्यासारखं नाही वागायचं तू, म्हणून तिची समजत घालत असतो. साजिरी पाठीमागून उभा राहून पाहत असते. शौनक खूप चांगल्या पद्धतीने तिला समजवत असतो. शौनक गोजिरीला म्हणतो, थांब मी लगेच आलो, आणि आर्याला म्हणतो, तू तिच्यासोबत थांब, मला सगळ्यांशी बोलायचं आहे. आणि तो सगळ्यांना घेऊन खाली येतो. शौनक सर्व घरातल्यांना म्हणतो, आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. त्यावर तो म्हणतो की साजिरी आणि गोजिरी तुम्ही दोघी काही दिवसांसाठी माझ्याबरोबर चला.
गोजिरीला बरं वाटणं महत्त्वाचं आहे. साजिरी म्हणते, काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत येणार नाही, माझ्या मुलीला सांभाळण्यासाठी मी समर्थ आहे, अशी साजिरी शौनकला म्हणत असते. शौनक म्हणत असतो, साजिरी गोजिरीच्या कलेकलेने घेतलं पाहिजे, लक्षात येतंय का नाही तुझ्या? साजिरी म्हणते, नाही, गोजिरी ही माझ्याजवळच राहील. शौनकला प्रश्न पडलेला असतो, गोजिरी ही तापाने फणफणलेली असते आणि नक्की काय करावे लागेल असा प्रश्न त्याला पडलेला असतो. इकडे गोजिरी रडत असते. शौनक हा डॉक्टरांशी बोलतोय असं नाटक करत असतो आणि शौनक रूममध्ये येतो आणि म्हणतो, हा डॉक्टर बोला ना, गोजिरी ऐकतच नाहीये आणि ती हट्ट करते, तुम्ही सांगा ना तिला, तिला कुठेच जाता येणार नाही. त्यावेळेला गोजिरी रुसलेली असते. त्यावर शौनक म्हणतो डॉक्टरांना, तुम्ही बोलताय का तिच्यासोबत? डॉक्टर म्हणतात, नाहीत, माझ्यासमोर पेशंट आहेत. शौनक पुन्हा गोजिरीला समजायला रूममध्ये येतो आणि म्हणतो की ऐक ना गोजिरी बाळा, डॉक्टरांनी सांगितलं आहे की तुला आता कुठेच जायचं नाहीये म्हणून, तुझा हात बरा झाला ना मग मी तुला घ्यायला येईल, मग आपण जाऊयात. त्यावर गोजिरी म्हणते, मला तुम्ही रोज भेटायला यायचं तरच मी तुमचं ऐकणार आहे, असं गोजिरी शौनकला सांगत असते. शौनक म्हणतो, हो मी तुला भेटायला येईल. शौनकला पाहून आरोह पण खूप खुश झालेला असतो, त्यालाही खूप छान वाटत असतं आणि आपल्याला इकडे पाहायला मिळतं आर्यालाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. शौनक किती चांगल्या पद्धतीने गोजिरीची समजूत घालत आहे. आता अचानक शौनक हा गोजिरीची समजूत घालून तिथून निघून गेलेला आहे. आर्या आरोहला म्हणतो, तू गोजिरी बरोबर थांबतोस की नाही? आम्ही पण खाऊन घेतो सर्वजण. आणि सगळेजण जेवण करण्यासाठी जातात. आता इथे त्यांना आबाताईंची समजूत घालायची असते, त्यामुळे सगळेजण तिथे येतात. तेव्हा आबाताई म्हणते, तुम्ही काय आम्हाला पाठवणी करण्यासाठी बोलवलं आहात काय काय इथं? भूषण आणि साजिरीचं लग्न होणार होतं ना, मग हे काय बघतोय आम्ही? तिचा नवरा पहिला येतो, आता ती मुलगीही म्हणते काहीही झालं तरी आम्हाला तेच बाबा हवेत. नक्की काय करायचं आहे आम्ही, तुम्ही सांगा आता काय करायचं ते, असं ती ओरडून ओरडून बोलत असते. इकडे आता शौनक गाडीमध्ये येऊन बसलेला असतो आणि शौनक म्हणत असतो, काहीही झालं तरी मला आता गोजिरीची काळजी घेतली पाहिजे. आबाताई म्हणते, मला असं वाटतं आत्ताच्या आत्ता साखरपुडा करून घ्यायचा. तेव्हा साजिरी तोंडावर नाही म्हणून सांगते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आर्या गोजिरीला घेऊन शौनकच्या घरी येते. तरी ते शौनक दरवाजा उघडतो तर त्याला आर्याला आणि गोजिरीला पुढे पाहून धक्का बसलेला असतो. शौनकच्या घरी साजिरी, विलास पाटील हे सर्वजण आलेले आहेत आणि ते गोजिरीला घरी घेऊन राहायला आलेले आहेत. शौनक म्हणतो, थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे. त्यावर वैशाली म्हणते, सगळं काही ठीक होईल.
आपण बघूया काय करायचं आहे ते, कारण थोड्या दिवसांचा प्रश्न आहे, असं वैशाली साजिरीला म्हणत असते. आता इकडे साजिरी ही तयार झालेली आहे, पण कल्याणी तिकडून येते आणि म्हणते, मला हे सर्व मान्य आहे, पण आता मी तयार नाही हिला घरामध्ये ठेवून घ्यायला. मला असं वाटत नाही की तिने आमच्यासोबत राहावं. आता या सर्व निर्णयावरती काय तोडगा निघेल साजिरीच्या भविष्याचा, असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.